नमस्कार मित्रांनो, तर ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर पाहू शकता तुम्ही आपल्या कांद्याचा वावर पाहू शकता. तर मित्रांनो, आपला कांदा पूर्णपणे डायरेक्ट खाली पडून गेलेला आहे, म्हणजे झोपून गेला डायरेक्ट. म्हणजे त्याचे पात जे आहे ते डायरेक्ट सर्व खाली पडून गेले मित्रांनो. कारण की एक कांदा म्हणजे आपला पण थोडंसं पहिलं लागवड केलं होता, म्हणून कांदा पात आता खाली पडून गेले मित्रांनो. ते खाली पडल्यानंतर त्याच्यात जे काही रस असतो, ते पातीमधला जे रस असतो ते सगळं खाली उतरून जातो म्हणे आपल्या या कांद्यामध्ये, म्हणून ते खाली अशी खाली पात पडून जातो मित्रांनो. म्हणजे कांदा पक्का झाला असं त्याचा एक नियोजन आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने आपण आपल्या कांदा पीक म्हणजे खूप छान पद्धतीने झालेलं आहे. पूर्ण पात पाहू शकता तुम्ही, पूर्ण वावरामध्ये खाली पडलेले आहे का पात. तर अशा पद्धतीने आपले कांदे झालेले आहेत. तर मी ते म्हणतो सरासरी महिना महिना एक दीड महिन्यात आपल्या कांद्या काढायचा येणार आहे मित्रांनो, असं वाटतं आहे. कारण की सर्व पात खाली पडून गेले तर ते पाहू शकता. तर तुम्हाला मी परत दाखवतो मित्रांनो. तर अशा पद्धतीने आपले कांदा वगैरे झालेला आहे मित्रांनो, पाहू शकता. पूर्ण पिवळी पात झालेली आहे आणि असे कांदे झालेले आहेत मित्रांनो. तर तुम्हाला दाखवतो कसे कसे कांदे झालेले आहेत. तर कांदे पाहू शकता मित्रांनो. तर अशा पद्धतीने आपले कांदे झालेले आहेत, पाहू शकता. असे मोठे मोठे कांदे झालेले आहेत, असे का मोठे मोठे कांदे झालेले आहेत मित्रांनो. तर म्हणून आपले कांदे काढण्यात लवकर लवकर येईल मित्रांनो. असं आपलं झालेलं आहे, पाहू शकता कांदा. आणि पूर्ण शेतामध्ये असं पाहू शकता तुम्ही, पूर्ण कांदे खाली पडलेला आहे मित्रांनो. पाहू शकता, आपलं पूर्ण कांदा असं खाली पडून गेला आहे मित्रांनो. अशा पद्धतीने आपला कांदा पीक खूपच छान चांगला आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा. आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान मित्रांनो.